चला बाजारला चला, चला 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 बाजारला चला, चला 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 बाजारला चला, चला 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 बाजारला चला. मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण का ते सांगशील की नाही?
अव बाजारला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशा, ठेवू कशा?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅगमध्ये मिळतात की.
अव तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू आपण डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गातेस रडगाणी? का नाही केलंस तू औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा तिनं चारा गच चघळला, तिच्या पोटात गेला, म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकरात चढलं. माझं मन खूप तडपडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिला संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासवं, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात अस्व.
अरेरेरेरे, फार वाईट घडलंय. प्लास्टिकच्या विळख्यातून हे जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊ नाही का एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक नका वापरू, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली.
नांगरली.
प्लॅस्टिकची जाळी वरती आली.
वरती आली.
शेतात पीक येईल कसं?
येईल कसं?
कसे मिळतील खंडीभर कणस?
खंडीभर कणस.
म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची, प्लास्टिक नकोस, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजारला जाशील की नाही? आता तरी बाजारला जाशील की नाही?
होय होय होय, पर म्या प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजारला जायचं हाय, मले बाजारला जायचं बाई. चला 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 बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. चला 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 बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. चला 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 बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.